नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट चवीचे मुगाचे कडीवडे कसे करायचे पाहू. या कपानं अर्धा कप मी डाळ भिजत घातलेली होती मुगाची, ती आता मी मिक्सरमध्ये घालते बारीक करण्यासाठी. हे आता मी बारीक करून घेतलेलं आहे. हे आता मी एका बाउलमध्ये शिफ्ट करते, म्हणजे ट्रान्सफर करते. असं बॅटर करायचं आहे. बॅटरमध्ये आता मी धनेपूड, जिरेपूड या छोट्या चमच्याने घालते, थोडीशी हळद घालते, साठी थोडंसं मीठ घालते, थोडे तीळ घालते पांढरे, हिंग थोडा घालते चिमटभर, हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर सोडा चिमटभर घालते. हे पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. असं वरती फुगलं की ते फ्लफी होतं आहे, त्यामुळे असं फुगवायचं आहे. तिकडे पीठ करतोपर्यंत मी एका कढईमध्ये असं स्टँड ठेवलं आहे, थोडं पाणी घातलं आहे पेलाभर आणि कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. आता केकच्या भांड्यात मी हे करणार आहे, तर मी आता ह्याला ग्रीस करून घेते तेलाने. तुम्ही याच्यात बटर पेपर किंवा आपला इकोबेकचा पेपरसुद्धा घालू शकताय, तर तो आता माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी हे तेल लावते, सगळीकडं लावून घ्यायचं. परत एकदा हे सर्व हलवून घ्यायचं. असं सोडा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, सर्व साहित्य आपलं घातलेलं आहे. अशा पद्धतीनं हे फ्लफी करून घ्यायचं आहे. बॅटर ह्याच्यामध्ये सोडायचं आहे अशा पद्धतीने. सर्व तिकडे कढई तापवपर्यंत हे आपलं ह्यात घालून सोडायचं आहे पूर्ण. तर अशाप्रमाणे हे तीन चार वेळा असे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली हवा जी असते ती निघून जाते. बुडबुडे येतात, हे बुडबुडे यायला लागलेत. मी आधीच उकळत आहे, त्याच्यावर मी आता हे असे ठेवते आणि त्याच्यावर असं झाकते एक पंधरा वीस मिनटासाठी. हे झाकून ठेवायचं आहे, असं ओझं ठेवायचं आहे, म्हणजे छान ढोकळ्यासारखं फुलतं ते. आता मिक्सरमध्ये आठ दहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, मिरच्या वाळलेल्या दोन घातलेल्या आहेत, हिंग थोडासाच आहे तर मी तेवढा घातलेला आहे, जिरे अर्धा चमचा घातलेला आहे. इथं मी दही घालणार आहे. हे ताक करायचं आहे आपल्याला ह्या रेसिपीसाठी.
सर्व मिक्सरला लावून घेणार आहे. आता हे मिक्सरचं ताकाचं बॅटर लाल ताक आपण केले ते भांड्यामध्ये. पंधरा मिनटं झालेले आहेत. आता मी हे काढते आहे. गॅस बंद करायचा. बघायचं शिजलं का आधी शिजले ब का बघण्यासाठी मी चाकू घालते. अजिबात पीठ लागत नाही, याचा अर्थ शिजले. रुमालानं धरून मी हे काढलेलं आहे. एका फोडणीच्या भांड्यात मी एक चमचा तेल घालते. गॅस लावलेला आहे. आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर छोटा जिरे घातलेत, एक चमचा मोहरी घातलेत, कढीपत्ता असा तोडून घालते, हिंग घालते, लाल तिखट घालते. गॅस बंद करायचा आहे. घालायचं आहे ताकामध्ये, छान फिरवून घ्यायचं आहे. हे जे आपण बॅटर घातले ते गार झालेलं आहे, ते आपण आता हे कापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने छोट्या छोट्या क्यूब्स वड्या करण्यासाठी. हे अशा पद्धतीने मी कापत आहे. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी हे चौकोनी करणार आहे. कडेनं जरासं सोडवून घ्यायचं आहे. आपल्या वड्या आपोआप छान पडलेल्या आहेत, अगदी स्पंजी झालेत. अशाच वड्या आपल्याला काढून घ्यायच्या होत्या. मुगाच्या अर्ध्या कपाच्या डाळीपासून हे छान झालेले आहेत. हे असेच क्यूब्स आपल्याला ह्या नाश्त्याला पाहिजे आहेत. अशाप्रमाणे आपोआप निघायला लागलेत त्या, नुसतंच दाब दिल्यानंतर. असे सर्व काढून घ्यायचेत. असे क्यूब्स झालेले आहेत छानपैकी. आपल्याला हे असेच हवेत. मी सगळे काढून घेतलेत. आपलं हे आता फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. लाल फोडणी घालून मस्त तयार केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी हे थोडंच घालते कारण ह्याच्यात मी शिजवलेल्या मध्ये ह्याच्यात मी मीठ घातलेलं आहे अगोदर थोडं, त्यामुळे ह्यात कमीच घालते. आता हे क्यूब्स ह्याच्यात मिक्स करायचे आहेत. खूप छान लागतात असा नाश्ता, तुम्ही करून बघा. हे ताकातले क्यूब्स खूप छान होतात.
सर्व असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा नाश्ता आवडला की तुम्ही नेहमी हाच नाश्ता करूया अशी मुलं म्हणतील घरातली, इतका सुंदर नाश्ता होतो. तर अशा प्रकारे हे भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावर कोथिंबीर सोडायची आहे. ह्याच्यात वरतून धनेपूड थोडीशी, जिरेपूड चिमटभर घालायचे. आता याच्यामध्ये मी चाट मसाला घालते, चिमटभर घालायचा आहे. हे पूर्ण हलवून घ्यायचे अशा पद्धतीने. हे क्यूब्स खूप छान लागतात नाश्त्याला, तर तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल हा असा नाश्ता, खूप छान होतो. ताकातले क्यूब्स मस्त होतात. तर हे आता तयार झालेलं आहे खाण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.